दादांना लाख वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. दादा तुम जीवो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. आलेल्या तमाम क्रीडा रसिक, महाराष्ट्रातून आलेल्या तमाम मान्यवर पाहुण्यांचं खासदार शिवाजी दादा आढळराव पाटील दादांचा सहासष्ट अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं सर्व समस्त ग्रामस्थ लांडेवाडी आणि शिवसंग्राम प्रीमियर लीगच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत, मनपूर्वक स्वागत करतो. सन्माननीय लोकनियुक्त सरपंच बाबूभाऊ पाटील यांना देखील विनंती करा आपण समोर या. सर्व मित्रपरिवारासह आपण देखील उपस्थित झाला, सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. लांडेवाडी ग्रामस्थ असतील, सर्व पदाधिकारी, शाखाधिकारी, तमाम शिवसैनिक आज मोठ्या संख्येने या ठिकाणी हजेरी लावताय. सर्वांच्या उपस्थितीमध्ये दादांचा हा सहासष्टावा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये या लांडेवाडी स्टेडियममध्ये संपन्न होत असताना सर्वांनी दिलेली साथ, सर्वांची मोलाचे जे आशीर्वाद आणि आपण पाहतोय आलेल्या क्रीडा रसिकांचं प्रेम आज खरं तर पाहायला मिळतंय. प्रचंड मोठा जनसमुदाय आज या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल दादांच्या वतीनं खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील स्पोर्ट फाउंडेशन आणि शिवसंग्राम प्रीमियर लीगच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
बारामती आणि राजगुरुनगर खेड,
थोडस व्यासपीठावरती असलेले मान्यवर थोडस सहकार्य करा, विनंती असेल. थोडीशी जी काही गर्दी आहे,
बारामती आणि राजगुरुनगर खेड कॅप्टनला विनंती.
वाढदिवसाचं एक सॉन्ग लावा आता, विनंती असेल. वाढदिवसाचं एक छानसं सॉन्ग लावा. सर्व आपण टाळ्याच्या गजरात दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहोत. डीजे ऑपरेटर राणे ब्रदर्स, एक छानसं सॉन्ग लावा. वाढदिवसाचं एक सुंदर गाणं आपल्या समोर सादर करा. टाळ्याच्या गजरात सर्वांनी स्वागत करायचं आहे दादांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. दादा तुम जीवो हजारो साल, साल के दोन हो पचास हजार.
बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए,
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday दादा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है
आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
बारामती आणि राजगुरुनगर खेडच्या कॅप्टनला विनंती असेल आपण या ठिकाणी प्लेइंग इलेव्हन द्या ताबडतोब आणि मैदानाच्या आतमध्ये गेलेल्या प्रेक्षकांना विनंती असेल आपण मैदानाच्या बाहेर या. मॅच आपल्याला लगेच सुरू करायची आहे. सगळ्या मित्रांना विनंती आपण मैदानाच्या बाहेर यायचे. बारामती सराव बंद करा, टॉससाठी चला बारामती.
चला प्रेक्षक वर्ग मैदान रिकामं करा. प्रेक्षक वर्ग मैदान रिकामं होणं गरजेचं आहे.
यानंतर समालोचनासाठी परत एकदा नरेशजी ढोमे सर येत आहेत.
Thank you D J.
प्रेक्षक वर्ग प्रेक्षक वर्ग मैदान ताबडतोब रिकामं होणं गरजेचं आहे.
Thank you D J.
चला ताबडतोब मॅच देखील चालू होतीये, त्यामुळे तुम्ही मैदान रिकामं करा.
व्यासपीठावरील डीजे ऑपरेटर थोडासा याचा आवाज वाढवा.
या दरम्यान उपस्थित होत आहेत यात्राप्रेमी बैलगाडा संघटना लांडेवाडी आणि त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्या संपूर्ण मित्रपरिवाराचं आमच्या शिवसंग्राम प्रीमियर लीग दोन हजार बावीसच्या वतीनं सहर्ष स्वागत.
हॅलो,
प्रेक्षक वर्ग, ही तुम्हाला शेवटची सूचना आहे, मैदान ताबडतोब रिकामं करा आणि बोथ कॅप्टन चला प्लेइंग इलेव्हन द्यायची आहे आणि तदनंतर टॉस साठी मुख्य व्यासपीठाच्या समोर यायचं आहे.
धन्यवाद. या ठिकाणी खरं तर आज सर्वजण दादांच्या विनंतीला मान देऊन दादांना या ठिकाणी सहासष्टाव्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. पुन्हा एकदा खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील दादांच्या वतीनं आणि तमाम क्रीडा रसिकांच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक आभार. दादांचा या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होत असताना सर्वांची मोठी साथ आज या ठिकाणी पाहायला मिळाली. दादांवरती प्रेम करणारे सर्व तमाम शिवसैनिक आणि प्रेक्षक राजा आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक संपर्क प्रमुख श्रीनाथजी पाटील साहेबांची उपस्थित लाभते. ते देखील आज दादांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेत. श्रीनाथजी पाटील साहेब, आपलं देखील मनपूर्वक दादांच्या वतीनं हार्दिक स्वागत. या एस पी एल दोन हजार बावीसच्या वतीनं आपलं स्वागत करतो. दादांच्या बरोबर आकाशजी कानसकर यांचा देखील अभिष्ट चिंतन सोहळा आज आहे, त्या ठिकाणी आपण त्यांना देखील वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊयात.
हॅलो.
एम एस लॉजिस्टिक यांच्या वतीनं देखील सुनीलशी चिलप साहेब यांच्या वतीनं दादांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आल्यात. एम एस लॉजिस्टिक मित्रपरिवार तुमचं देखील स्वागत. सन्मान्य संचालक भैरवनाथ पतसंस्था अशोक मामा गव्हाणे आणि मित्रपरिवार देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या वतीनं दादांना लक्ष लक्ष शुभेच्छा.
राजगुरुनगर खेड, राजगुरुनगर खेड संघाला विनंती असेल कॅप्टन या ठिकाणी संपर्क करा. चला लवकर या ठिकाणी आपण संपर्क करायचा विनंती असेल आपल्याला. प्रेक्षकांना विनंती आहे
युवा सेना विभाग प्रमुख राहुल शेठ पडवळ यांच्या वतीनं देखील दादांना लाख लाख शुभेच्छा. उपस्थित तमाम शिवसैनिक, क्रीडा रसिक मोठ्या संख्येने हजर लावतायत. सर्वांनी जी दिलेली साथ, सर्वांचं प्रेम, एकोप्याचं जे काय आजचं संगम आहे, या संगमाद्वारे आज दादांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा आपल्याला लाभतायत. त्याबद्दल पुन्हा एकदा दादांच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मान्यवरांना बसण्याची विनंती करेल. ओठू मनोज सर.
या. हॅलो, चला टॉस करायचा आहे, चला लवकर. सचिन बर्गे सर चला. टीममध्ये कुठल्या प्रकारचा बदल नाहीये, सराव अजिबात करू नका. चला बारामती टीम थोडंसं बाहेर आहे आता. मैदानाच्या आतमध्ये असणारा प्रेक्षक वर्गाने विनंती, कुणी मैदानाच्या आतमध्ये जायचं नाही. या स्पर्धेच्या निमित्ताने आदरणीय मंगेश गोविंद येवले सर, श्री हनुमान विद्यालय गंगापूर बुद्रुक, सौभाग्यवती ज्योतिताई मंगेश येवले मॅडम, जिल्हा परिषद शाळा शिवखंडी आणि क्षितिज मंगेश येवले सहकुटुंब सहपरिवार उपस्थित आहेत. त्यांचंही मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत असणार आहे.
चेअरमन शंकरशेठ शेवाळे साहेबांची या ठिकाणी उपस्थित लाभते. दादा आपलं देखील मनपूर्वक स्वागत. सन्माननीय धीरभाऊ केळकर साहेब आपण देखील उपस्थित झाला. दोन्ही मान्यवरांच्या वतीनं दादांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. सर्व आमचा यात्राप्रेमी बैलगाडा शोकिंग लांडेवाडी ग्रामस्थ, त्याचप्रमाणे भैरवनाथ क्रिकेट क्लब या मित्रपरिवाराच्या वतीनं दाखल दादांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. जुन्नर तालुक्यातील युवासेना अध्यक्ष सन्माननीय विकीभाऊ बारखे मित्रपरिवाराच्या वतीनं देखील दादांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा येत आहेत. सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
पिचमेकर आदरणीय आमचे नागेजी वाघ या ठिकाणी उपस्थित आहेत, खास पुण्यावरून, त्यांचंही मनापासून स्वागत आहे.
महिला आघाडी संघटक आमच्या मार्गदर्शिका विजयाताई शिंदे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. ताईंची देखील उपस्थित लाभते. ताईंच्या वतीनं देखील दादांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. चाकण नगरीचे युवा उद्योजक सन्माननीय धीरभाऊ केळकर आपण देखील उपस्थित झालात. आपलं देखील बरं का जिल्हा परिषद सदस्य आणि तरुणांचं लाडकं प्रेरणास्थान आमचे मार्गदर्शक गुलाबदादा बारके साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. दादांच्या वतीनं देखील आपण वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देऊयात. दादांचा संघ आज आपण पाहतो या स्पर्धेमध्ये खेळतोय. चांगली कामगिरी त्यांनी देखील केली, त्याबद्दल ते देखील आहे या स्पर्धेचे चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरलेत. आपलं देखील स्वागत. सन्माननीय जेतूभाऊ थोरात आपण देखील उपस्थित.